दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आपलं Hanuman Dairy Farm वरती सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमचं पूर्ण नाव आणि परिचय थोडा.
माझं नाव हरिओम पाटील, राहणार उदगीर, जिल्हा तालुका जिल्हा लातूर.
लातूरून आला.
लातूरून आलाय, तालुका उदगीर.
काल आपल्या इथे आला म्हशी खरेदी करण्यासाठी. मला वाटतं युट्यूबवर बघूनच तुम्ही आजपर्यंत.
हो, युट्यूबवर, इंस्टावर व्हिडिओ बघून आले तुमचे.
कसं काय वाटलं आपल्या Hanuman Dairy Farm वरती आल्यावर? व्यवहार कसा वाटला, म्हशी कसा वाटल्या?
तुमचा व्यवहार मला खूप आवडला, व्यवहार पण खूप आवडला, स्वभाव पण खूप आवडला तुमचा आणि रेट बद्दल पण खूप व्यवस्थित दर्या
तुम्हाला व्यवस्थित रेट मध्ये मिळाल्या म्हशी?
व्यवस्थित मनासारखं भेटलं सगळं.
तुम्ही आता किती टाइम दूध बघितला?
मी तीन आणि आताच एक चार टाइम, चार टाइम दूध बघितलं.
चेक केला?
चार टाइम दुधात काहीच फरक नाही थोडं.
जेवढं सांगितलं तेवढं तुम्हाला दूध निघले?
हो, जेवढं म्हणलं त्यापेक्षा थोडंफार जास्त आहे अजून.
बरोबर.
तसं काही नाही.
आता तुमच्या लातूर साईडची, सोलापूर, पुणे, मुंबई भरपूर लांब, काल तुम्ही बघितला असेल.
पुण्याहून आले होते, मुंबईहून आले होते.
जवळजवळ 60 एक म्हशी आल्या, 60च्या 60 म्हशी पूर्ण आपल्या विक्री झाल्या.
झाल्या.
तुम्ही काय सांगू शकता इथे खरेदी कर येण्यासाठी लोक?
मला माझं मत आहे की हरियाणाला जाऊन तिथं घेण्यापेक्षा इथे येऊन घेतलेलं कधी बरं.
तुमच्या आता ह्याच्या अगोदर म्हशी किती?
माझ्याकडे 11 म्हशी आहेत सध्याला.
11 म्हशी आणि साहेबांनी आता दोन म्हशी घेतल्या.
दोन म्हशी घेतल्या.
त्यामुळे तुम्ही नवीन नाही याच्यात?
नाही, नाही, नाही,
म्हणजे नवीन माणूस आलाय, फसवलंय असं आपलं काही नवीन नसल्यामुळे तुम्हाला idea याच्यात.
नाही नाही. आता एक वर्ष एक वर्ष होते माझ्या गोट्याला.
आयडिया पूर्ण आहे बुवा, दूध कसं काढते किंवा काय सिस्टम आहे.
व्यवस्थित. मी स्वतः काढून पाहिलं.
दादाने सगळं स्वतः चेक केलंय.
स्वतः काढून पाहिलं.
उदगीर जवळजवळ लातूरवरून 500 किलोमीटर आपल्या कोल्हापूर पडतंय. एवढ्या लांबून एक विश्वास निर्माण, म्हणजे एवढा विश्वास होता की इथं आल्यानंतर खास चांगल्या म्हशी मिळणार, त्याच्या दृष्टिकोन आलेल्या आणि चांगल्या म्हशी दादासने आम्ही चॉईस करून दिलेल्या आहेत आणि तुमचं या पुढच्या वाटचालीस पण आम्ही शुभेच्छा देतो.
चालतंय, धन्यवाद.